अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. सर्व ताई आणि दादांना तुमचं सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे. आजचा दिवस स्वामी महाराजांच्या कृपेने तुमचा सुखाचा आणि आनंदाचा जावो हीच स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, स्वामी महाराज भिवू नको मी तुझ्या पाठीशी आहे हा जर आपण शब्द ऐकला, हे जर स्वामी महाराजांचं वाक्य ऐकलं तर मनाला एक वेगळंच समाधान, हे वेगळंच आनंद मनाला होत असतो की हा आपल्या पाठीशी कोणीतरी आहे की आपल्याला ते प्रत्येक संकटातून बाहेर काढतं किंवा आपल्यावर जी काही येणारी संकटं आहेत तर त्याला नाहीसं करतं, ते म्हणजेच आपले स्वामी महाराज. बघा, भगवान श्री विष्णूंनी जगाच्या कल्याणाकरिता विविध अवतार धारण केले. त्यातीलच भगवान श्री दत्तात्रय हा अवतार जगाचे गुरुपद घेऊन विश्वासाला मार्गदर्शन करण्यासाठी घेतला. तर आता प्रत्येकच स्वामी महाराजांचे भक्त, स्वामी महाराजांचे सेवेकरी खूप सारे आहेत आणि आता दिवसेंदिवस स्वामी महाराजांचे सेवेकरी, स्वामी महाराजांचे भक्त हे वाढतच जायलेले आहेत आणि त्यातलेच आपणही स्वामी महाराजांचे भक्त म्हणा, सेवेकरी म्हणा आहोत. तर आपल्याला स्वामींची विविध पारायणं करत असतो आपण, स्वामी महाराजांचे विविध मंत्र श्रोत, त्याचबरोबर व्रत करत असतो आपण स्वामी महाराजांचे. पण ही आपण एवढे सर्व काही व्रत स्वामींचे करतो आणि स्वामी महाराज त्याचं फळही आपल्याला नक्कीच देतात. पण बऱ्याच वेळेस ते फळ दिलेलं आपल्या लक्षात लवकर येत नाही की स्वामी महाराजांनी आपल्याला कोणत्या संकटातून बाहेर काढलेलं आहे किंवा कोणतं फळ दिलेलं आहे स्वामी महाराजांनी, आपल्या जीवनात किती बदल केलेला आहे स्वामी महाराजांनी, हे आपल्याला त्यावेळेस लक्षात येत नाही. पण ज्यावेळेस आपल्याला आपण एकदा निवांत विचार करा, निवांत बसा आणि बघा आपल्या जीवनात स्वामी महाराजांच्या आगमनापासून किती फरक झालेला आहे, किती बदल झालेला आहे. तर बऱ्याच वेळेस काय होतं की आपण स्वामी महाराजांचा जप करत असतो, नामस्मरण करत असतो, पण बघा आता जर आपण तारक मंत्र म्हणायला जर आपण बसलो तर पहिल्याच वेळेस तारक मंत्र एक वेळेस जर म्हणला तर दुसऱ्या वेळेस आपलं लगेच मन भटकतं, वेगवेगळे मनामध्ये विचार येतात. आता आपण तारक मंत्र तर आपला म्हणायला सुरू असतो, पण त्याचबरोबर आपल्या मनात वेगवेगळे विचार येतात. माझं हेच काम राहिलं, माझं धुणंच राहिलं, माझे भांडीच राहिले किंवा माझं हे काम राहिलं, मुलं शाळेतून येणार आहेत किंवा घ्यायला जायचं आहे, किंवा वेगवेगळे वाईट विचार येतात, अश्लील विचार येतात, असे बरेच काय आपल्या डोक्यात बरेच विचारांचं घर तयार होत असतं. तर हे असं प्रत्येकाच्याच बाबतीत होत असतं, माझ्या स्वतःच्या पण बाबतीत तसंच होत होतं आणि होतं. पण बऱ्याच वेळेस काय होतं की आपण आता ठरवतो की हां आता एकदम एकाग्र मन करून आपल्याला स्वामी महाराजांचा जप करायचा आहे किंवा तारक मंत्र म्हणायचा आहे, असं मी स्वतः पण ठरवत होते. पण काय होतं की पहिल्यांदा जर आपण स्वामी समर्थ जप थोड्या वेळ केला किंवा तारक मंत्र म्हणला की लगेच आपलं दुसरीकडे लक्ष केंद्रित होतं. तर हे असं बऱ्याच जणांच्या ताईच्या दादांच्या बाबतीत असं होत असेल. जर तुमच्या बाबतीत जर असं होत असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा. तर त्याच्यावरच आजचा आपला हा व्हिडिओ आहे की असं आपण कोणतीही सेवा करताना मन आपलं इकडं तिकडं भटकत असतं, तर त्याच्यावर आपण आज या व्हिडिओमार्फत एक छान असा मंत्राचा उपाय बघणार आहोत. तर तो मंत्र कोणता आहे ते आज आपण या व्हिडिओमार्फत जाणून घेणार आहोत. तर त्याआधी चॅनेलला नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि जर तुम्हाला माझे हे स्वामी माऊलींचे स्वामी आईचे व्हिडिओ जर आवडत असेल तर नक्की चॅनेलला नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, जेणेकरून असे छोटे मोठे स्वामी महाराजांच्या सेवेचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर बघा, आता सगळ्यात आधी काय करायचं आहे की आपण सगळं आता दिवसभर आपलं सर्व काही काम आपल्याला आवरून घ्यायचं आहे. म्हणजे आपलं आवडतंच काम सर्व काही आपण संध्याकाळी जेवण वगैरे सर्व काही झालं की आपण काय करतो, भांडी ती सर्व स्वच्छ धुवून ठेवतो, नंतर सगळं किचनमधलं आपण आवरून घेतो. तर असंच आपल्याला सर्व काही प्रकारे आपलं काम आवरून घ्यायचं आहे. आणि सर्व काही बघा, संध्याकाळच्या टायमिंगमध्ये आपली मुलं सर्व काही झोपलेली असतात, एकदम शांत वातावरण असतं, घरची व्यक्ती झोपलेली असते, शांत वातावरण असतं, कशाचा कालवा हलवा नसतो किंवा आवाज टीव्हीचा कशाचाच मोबाईलचा वगैरे, सर्व वातावरण एकदम शांत असतं. तर त्या टायमिंगमध्ये तुम्हाला काय करायचं आहे, तुमचं सर्व काम आटोपलं की तुम्ही निवांत तुम्ही जिथं म्हणजे जिथं झोपता तिथे कॉटवर म्हणा बेडवर म्हणा तुम्ही जायचं आहे आणि निवांत मांडी घालून बसायचं. आणि बसल्यानंतर झोपण्यापूर्वी तुम्हाला हा मंत्र बोलायचा आहे. बघा, हा मंत्र तुम्ही दररोज रात्री म्हणायचा आहे. तर तुम्हाला ह्या मंत्राचा फक्त 3 दिवसातच फरक जाणवणार आहे. 3 दिवसातच तुम्हाला ही प्रचिती येणार आहे. तुम्ही फक्त मन लावून एकदम श्रद्धेने विश्वासाने करा की हां मी ही सेवा हा मंत्र म्हणणार आहे आणि उद्यापासूनच मला याचा फरक जाणवेल, प्रचिती येईल की उद्यापासूनच माझं मन इकडं तिकडं भटकणार नाही, एकचित्त एकाग्र मन करून मी सर्व स्वामी महाराजांची सेवा करणार आहे, असं तुम्हाला मनात इच्छा धरायची आहे आणि सेवेला सुरुवात करायची आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, मांडी घालून निवांत एक चित्त एकाग्र मन करून तुम्हाला बसायचं आहे आणि एक वेळेस तारक मंत्र तुम्हाला मोठमोठ्याने म्हणायचा आहे. बघा, जास्त मोठ्याने पण नाही, स्वतःला ऐकू यावा ह्याप्रमाणे मोठ्याने म्हणायचं. म्हणजे बघा, कोणतीही सेवा तुम्ही जर मोठ्याने म्हणलात तर आपलाच आवाज आपल्याला ऐकू येतो आणि त्याच्यामुळे आपण दुसरे विचार आपल्या मनात डोक्यामध्ये येत नाहीत, शिरत नाहीत, प्रवेश करत नाही. त्याच्यामुळे कोणतीही सेवा करताना, जप करताना सुद्धा तुम्ही मोठ्याने जर जप केला तर तुमचं लक्ष त्या म्हणण्यावरती केंद्रित होत असतं. तर एक वेळेस तुम्हाला श्री स्वामी समर्थ या मंत्र म्हणजे एक वेळेस तुम्हाला तारक मंत्र म्हणायचा आहे. बसल्यानंतर झोपण्यापूर्वी तुम्हाला एक वेळेस स्वामी महाराजांचा तारक मंत्र म्हणायचा आहे आणि नंतर मग तुम्हाला काय करायचं आहे, तारक मंत्र झाल्यानंतर तुम्हाला तुमचे दोन्ही डोळे मिटून दोन्ही डोळे एकदम शांत मिटायचे आहेत आणि दोन्ही डोळ्याच्या मध्ये भुवईमध्ये तुम्हाला तुमचं लक्ष केंद्रित करायचं आहे. दोन्ही डोळ्याच्या भव्यामध्ये तुम्हाला तुमचं लक्ष केंद्रित करायचं आहे. तुमच्या इष्टदेवतेचा फोटो तुम्हाला तुमच्या नजरेसमोर आणायचा आहे. बघा, नक्कीच तुम्हाला स्वामी महाराजांची मूर्ती असो, स्वामी महाराजांचा फोटो असो किंवा तुमची जी काही इष्टदेवता आहे त्याचा फोटो तुम्हाला तुमच्या दोन्ही डोळ्याच्या म्हणजे भुवईमध्ये तुम्हाला फोटो आणायचा आहे स्वामी महाराजांचा. आणि असंच नाही की स्वामी महाराजांचाच म्हणून तुमच्या इच्छेने तुम्हाला जे तुमचे इष्टदेवता आहेत त्यांचा फोटो तुम्हाला तुमच्या भुवईच्यामध्ये नक्कीच येणार दोन्ही, आणि त्याच्यावर आपलं लक्ष केंद्रित करायचं आहे आणि तुम्हाला 11 वेळेस हा मंत्र म्हणायचा आहे. तर तो मंत्र कोणता आहे बघा, एकदम शांत बसून तुमचं लक्ष केंद्रित करून तुम्हाला 11 वेळेस ओम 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 असं तुम्हाला 11 वेळेस हा मंत्र म्हणायचा आहे. आणि असं तुम्ही बघा 3 दिवस करून बघा किंवा 2 दिवस किंवा तुमच्या इच्छेने जोपर्यंत तुम्हाला प्रचिती येत नाही, पण खरं म्हणायला सांगायला गेलं तर 3 दिवसातच तुम्हाला या मंत्राची प्रचिती नक्कीच येईल आणि तुमचं मन हे एकाग्र होईल, स्वामींची सेवा करायला मन एकाग्र होईल आणि सेवा कोणतीच करताना तुमचं मन इकडं तिकडं भटकणार नाही या सेवेने. तर अशी ही सेवा होती स्वामी महाराजांची. 3 दिवसातच तुम्हाला या सेवेची प्रचिती आल्याशिवाय राहणार नाही. आणि जे काही कठीणातले कठीण प्रसंग आहेत तर ते सुद्धा या स्वामींच्या मंत्राने सेवेने नाहीशी होतील. स्वामी महाराज प्रत्येक संकटातून आपल्याला बाहेर काढतात आणि स्वामींची प्रभावी सेवा आणि प्रभावी मंत्र आहे. तर सर्वांनी हा मंत्र नक्कीच म्हणून बघा आणि फरक बघा आणि तुम्हाला नक्कीच प्रचिती, छान अशी प्रचिती येईल. तर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटू पुन्हाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.